काही कालावधीसाठी आणलेला आहे. आम्ही दिवसभरातून 21,600 वेळा श्वास घेतोय. हे 21,600 वेळाचे श्वास हे किती वर्षापर्यंतचे आहेत हे ठरलेले आहे. आपल्याला प्रत्येकाला 7च दिवसामध्ये मृत्यू येत असतो. फक्त इसवी सन कोणतं हे माहिती नाही, पण 7च दिवसामध्ये येतो हे निश्चित आहे. मग हे कालावधी तिने निश्चित केलेला आहे, श्वासांची संख्या तिने निश्चित केलेली आहे. पण या श्वासांच्या मधला प्रवास करत असताना मला खरा माझ्यातला मी कोण हे ओळखण्यासाठी म्हणून तिच्या दरबारामध्ये यायचं आहे. आणि तिच्या दरबारामध्ये आल्यानंतर मी तिच्याकडे बघितलं, ती कुठं बसलेली आहे? सोफ्या सेटवर बसलेली आहे का ती? नाही, सिंहासनावर बसली आहे. मग ते सिंहासन म्हणजे ते क्रूर वृत्तीच्या सिंहाला तिने आपल्या अंकित करून घेतलेलं आहे. तसं मी स्त्री आहे, मी पुरुष आहे, इथे लिंगभेद नाही आहे. तर मी काय करायचं, मी आज समाजामध्ये वाढत चाललेल्या तमोगुणांना माझ्या शक्तीने त्याला इतका काहीतरी जबरदस्त पगडा पडला गेला पाहिजे की या तमोगुणी वृत्तींचा मी नष्ट नायनाट करता आला गेला पाहिजे. तर हे उत्सव साजरे करण्यामध्ये काहीतरी अर्थ आहे. नुसत्या टाळ्या वाजवण्याने होणार नाही, नुसत्या आरत्या म्हणण्याने होणार नाही, माझं मन खंबीर झालं पाहिजे. ज्या क्षणाला मन खंबीर होतं त्या क्षणाला चित्त एकाग्र होतं, अहंकार बळावतो. इथला अहंकार चांगला आहे बरं का, हा अहंकार वाईट नाहीये, रसातळाला नेणार नाहीये. हा अहंकार बळावतो आणि मग माझी कार्यसिद्धीपर्यंत जाण्याची मजल दरमजल वाढत जाते. आणि या तमोगुणी प्रवृत्तीवर मी स्वतः पुढे निघून काही ना काहीतरी करून मग जे रामराज्य पूर्वीचं होतं ते आणण्याची शक्ती माझ्यामध्ये निर्माण करता येते. म्हणून ही सिंहासनावर बसलेल्या अंबाबाईचं मी दर्शन घ्यायचं. ही सिंहासनावर बसलेली आहे, मग आता मला काय करायचं? तिच्या पुढे मागणी मागायची. मागणी कशाची मागायची? हे जगदंबा अंबाबाई, तुझ्यासारखी शक्ती माझ्यामध्ये येऊ, नुसती माझ्यामध्ये नाही तर या समाजामध्ये खऱ्या.